Ajinkya News. Satara तालुक्यातील बोरगाव नांदगाव रस्त्याच्या साईड पट्ट्यांची दुर्दशा, झाडाझुडपांचा विखा, बांधकाम खात्याला मुहूर्त सापडेना. सातारा तालुक्यातील बोरगाव ते नांदगाव कामेरी या रस्त्यावरील साईड पट्ट्यांचे दुखणे वाहनचालकांच्या जीवावर बेतले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने असलेल्या साईड पट्ट्यांच्या खचल्याने या रस्त्यावर अपघाताची मालिका सुरू आहे. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनदार चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या मार्गावरून दररोज शेकडो वाहने धावत असतात. हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक बनला आहे. दोन्ही बाजूच्या साईडपट्ट्या पूर्णपणे खचल्याने तसेच मोठमोठाले खड्डे पडल्याने अवजड वाहनांना लहान मोठ्या वाहनांना साईड देताना कसरत करावी लागते. या रस्त्यावर डांबरीकरण झाले होते तेव्हा साईड पट्ट्यांची वरवर मलमपट्टी केली होती, परंतु गतवर्षीच्या पहिल्याच पावसात दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्या पूर्णपणे खचल्यानंतर त्याची नव्याने दुरुस्ती झाली नाही. साईड पट्ट्यांच्या कामाचे रोलिंग पारदर्शी झाले नसल्याने त्यावरील माती मिश्रित मुरुम वाहून गेल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजू पूर्णपणे खचल्या आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे झुडपे वाढली असून अद्याप तशीच आहेत. पावसाळा सुरू झाला तरी बांधकाम खात्याला काही मुहूर्त सापडेना. वर्षभरात बांधकाम खात्याने दुर्लक्ष केल्यामुळे रस्त्याच्या साईडपट्ट्या निसरड्या झाल्या आहेत. तसेच रस्त्याची दोन्ही बाजूला वाढलेली झाडे झुडपे अजूनही तशीच आहेत.